आजकाल बरेच जण खाद्यतेल विकत घेताना रिफाईंड तेलाच्या ऐवजी कच्च्या घाणीचं किंवा लाकडी घाण्याचं तेल विकत घेताना दिसतात. खरं तर ह्या कच्च्या घाणीच्या किंवा लाकडी घाण्याच्या तेलाची किंमत बरीच जास्त असते. खरंच जास्त पैसे देऊन हे तेल विकत घ्यायची गरज आहे का? काय फरक आहे रिफाईंड ऑइल आणि घाणीच्या तेलात किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइलमध्ये? चला समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये या दोन्हीतले दहा फरक आणि यातलं कुठलं तेल कधी वापरायचं. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. स्वयंपाकामध्ये तेल हे महत्वाचं आहे खूप. कुठलाही पदार्थ करताना स्पेशली इंडियन कुकिंगमध्ये तेलापासून सुरुवात होते, म्हणजे आपण फोडणीपासूनच बऱ्याचशा पदार्थांची सुरुवात करतो. मग तेल वापरताना ते योग्य प्रकारचं असेल तर निश्चितच तब्येतीसाठी त्याचा चांगला फायदा होईल. योग्य प्रकार आणि योग्य प्रमाण तेलाचं ह्या दोन्ही महत्वाच्या गोष्टी आहेत. मग तेलाचा प्रकार निवडताना तो कुठला असावा याबद्दल माझे जुने व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. म्हणजे कशापासून बनवलेलं तेल वापरायचं, शेंगदाण्याचं वापरायचं की तिळाचं वापरायचं की राईस ब्रान की मोहरी का सोयाबीन. पण या व्यतिरिक्त सुद्धा तेलाचे दोन प्रकार पडतात, कच्ची घाणीचं किंवा लाकडी घाण्याचं तेल आणि रिफाईंड तेल. मग या दोन्हीपैकी कुठलं तेल निवडायचं याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलतोय. जर तुम्हाला या दोन्ही तेलांमधला फरक समजून घ्यायचा असेल तर ही तेलं तयार करताना किंवा एक्स्ट्रॅक्ट करताना कशी करतात हे जाणून घेतलं पाहिजे आणि त्यातच आपला पहिला फरक तुमच्या लक्षात येईल. जी तेलं coldpressed किंवा कच्ची घाणीची तेलं आपण म्हणतो ती तेलं तयार करताना ही कमी तापमानाला किंवा रूम टेम्परेचरला काढली जातात. ह्याच्यामध्ये जी तुम्ही बी वापरणार आहात म्हणजे शेंगदाणे वापरणार आहात किंवा तीळ वापरणार आहात किंवा मोहरी वापरणार आहात तर ह्या तेलबियांना प्रेस केलं जातं किंवा दाबलं जातं मशीनमध्ये आणि त्यातून हे तेल त्यातनं बाहेर पडतं आणि हे तेल मग गाळून आपल्याला बाटलीमध्ये भरून देतात. त्याच्यावरती बाकी कुठलंही प्रोसेसिंग केलं नसतं. तर कमी तापमानाला काढलेलं तेल म्हणूनच ह्याला coldpressed oils असंही म्हणतात. तर हा झाला पहिला फरक, कारण की रिफाईंड ऑइल्स तयार करताना तेल हे खूप जास्त तापमानाला तापवलं जातं आणि वेगवेगळ्या केमिकल्सच्या साहाय्याने तेल बियांमधलं हे तेल शोषून घेतलं जातं किंवा एक्स एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. आणि दुसरा फरक म्हणजे रिफाईंड ऑइल्स तयार करताना केमिकल्सचा वापर केलेला आहे. तर मुळातच तुमच्या लक्षात येईल की ह्यातलं कुठलं तेल आरोग्यासाठी जास्त चांगलं आहे. या प्रोसेसिंग मधल्या वेगळेपणामुळे ह्या तेलांच्या कॉम्पोजिशनमध्ये किंवा या तेलांच्या गुणवत्तेमध्ये काय फरक येतो. तर पहिली गोष्ट म्हणजे कोल्ड प्रेस्ड ऑइल्समध्ये जी न्यूट्रियंट्स असतात त्या तेल बी मधली ती सगळी रिटेन राहतात. म्हणजे त्यातली विटॅमिन्स आहेत किंवा त्यातली काही मिनरल्स आहेत किंवा इव्हन त्यातले अँटीऑक्सिडंट्स आपण जे म्हणतो ते टिकून राहतात, कारण त्यावर कुठलंही बाकी प्रोसेसिंग केलेलं नाहीये. या उलट रिफाईंड ऑइल्समधली न्यूट्रियंट्स ही बहुतांशी करून निघून गेलेली असतात. नंतर त्याच्यामध्ये vitamin A D K fortification करतात, पण ते काय वरून न्यूट्रियंट्स घालणं सिंथेटिक आणि त्यातली मूळचीच न्यूट्रियंट्स प्रिझर्व्ह करणं ह्याच्यात खूप मोठा फरक आहे. त्यामुळे इथे पण पारडं कोणाचं जड आहे तर ते coldpressed oils आहे, कारण की याच्यामध्ये सगळी न्यूट्रियंट्स टिकवून ठेवलेली आहेत. पुढचा फरक या दोन्हीतला की जी coldpressed oils आहेत त्याचा रंग सुद्धा तसाच टिकवून ठेवला असतो किंवा त्याचा रंग थोडासा डार्क कलर असतो तुम्ही कम्पेअर केलं तर. आणि रिफाईंड ऑइल्स जे आहेत रिफायनिंगच्या प्रोसेसमध्ये त्याचा रंग सुद्धा पूर्ण काढून टाकला जातो आणि दिसायला पण ही तेलं वेगवेगळी दिसतात. म्हणजे तुम्ही जर का शेंगदाण्याचं तेल जे coldpressed आहे आणि शेंगदाण्याचं तेल फिल्टर्ड हे कम्पेअर केलं किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही coldpressed आणि रिफाईंड कम्पेअर केलं तर तुम्हाला त्याच्या रंगामध्ये खूप फरक दिसून येईल. तर हा पुढचा फरक आहे. त्याच्याबरोबरच त्याचा स्वाद जो असतो किंवा ज्याला आपण अरोमा म्हणतो किंवा त्याला एक वास असतो पर्टिक्युलर, तो सुद्धा coldpressed ऑइल्समध्ये टिकून राहतो, तर तो रिफाईंड ऑइल्समध्ये रिफायनिंगच्या प्रोसेसमध्ये पूर्णपणे निघून जातो. coldpressed ऑइल्सला एक ठराविक स्वाद, वास आणि चव असते, पण रिफाईंड ऑइल्सला फारशी काही चव, वास, स्वाद काही नसतो. कदाचित यामुळेच अनेक डिशेसमध्ये रिफाईंड ऑइलला प्रेफरन्स मिळतो, कारण की त्याला काही वास स्वतःचा काही नसतो, त्यामुळे ज्या पदार्थात ते घातलं जातं त्याला कुठला विशिष्ट वास येत नाही. पण coldpressed oil ज्याच्यामध्ये वापरली जातात त्याला त्या तेलाचा विशिष्ट स्वाद आणि वास येतो. त्याच्यामुळे सगळ्या डिशेससाठी सगळ्या प्रकारची coldpressed oils फार सूट होत नाहीत. ठराविक डिशेससाठी ठराविक सूट होतात, काहीला काही वेगळी वापरायला लागतात, कारण त्याचे स्वाद इन्ग्रेडियंट्स त्या पदार्थातले आणि तेलाचे हे मॅच होत नाहीत. तर हा एक म्हणजे चांगला मुद्दाही म्हणता येईल किंवा एक ड्रॉबॅक पण म्हणता येईल coldpressed ऑइलचा, की त्याला स्वाद असतो, तो कधी कधी उपयुक्त ठरतो, कधी कधी तो इतर इन्ग्रेडियंट्सचा स्वाद बिघडवतो. पुढचा फरक म्हणजे ही coldpressed oil जी असतात ती जराशी म्हणजे तुम्ही बघितली तर थोडी घट्ट असतात आणि रिफाईंड ऑइल्स ही थोडीशी पातळ असतात. तर प्रोसेसिंगमधल्या फरकामुळेच हा सुद्धा डिफरन्स दिसून येतो. coldpressed oils ही रूम टेम्परेचरला एक्स्ट्रॅक्ट केलेली आहेत, त्यामुळे त्यातले जे फॅट्स असतात त्याचं स्ट्रक्चर हे म्हणजे जसं आहे तसंच राहतं किंवा ते बदलत नाही. या उलट जी फॅट्स रिफाईंड तेलामध्ये आहेत, तर जेव्हा हे रिफाईंड तेल बनवण्याच्या प्रक्रियेत खूप जास्त टेम्परेचर आणि केमिकल्स वापरले जातात तेव्हा त्या तेलामधल्या फॅट्सचं सुद्धा स्ट्रक्चर बदलतं असं लक्षात आलंय. त्यामुळे खरं बघायला गेलं तर रिफाईंड ऑइल्समधले फॅट्स हे तब्येतीसाठी फार काही चांगले नाहीत असं पण आता पुढे येत आहे. पुढचा मुद्दा म्हणजे स्मोक पॉइंट किंवा एका विशिष्ट तापमानाला तेल खूप जर तापवलं त्याच्या पलीकडे तर त्यातनं धूर यायला लागतो बाहेर, त्याला तेलाचा स्मोक पॉइंट असं म्हणतात. तर जर का तुम्ही कम्पेअर केलं की कोल्ड प्रेस्ड ऑइलचा स्मोक पॉइंट आणि रिफाईंड ऑइलचा स्मोक पॉइंट, तर कोल्ड प्रेस ऑइलचा स्मोक पॉइंट हा कमी असतो, म्हणजे कमी तापमानालाच त्याच्यातनं धूर यायला लागतो बाहेर, म्हणजे हीट स्टेबल नसतात फारशी ही तेलं जी coldpressed असतात. पण रिफाईंड ऑइल जी असतात ती त्या प्रक्रियेमध्ये त्यातले सगळेच न्यूट्रिएंट्स काढून टाकले असल्यामुळे ती तेलं जरा हीट स्टेबल असतात किंवा जास्त तापमानाला पण त्यातनं फार लगेच धूर येत नाही. ही प्रॉपर्टी तुम्हाला कुठे वापरता येईल? जेव्हा तुम्हाला खूप जास्त टेम्परेचरला एखादा पदार्थ बनवायचा आहे, फॉर एक्झाम्पल फ्राईंग किंवा तळणं, तर तळण्यामध्ये तेल खूप जास्त तापवलं जातं. इतर वेळेला की फोडणी घालतोय फक्त किंवा थोडाशा परततोय भाज्या किंवा जस्ट थोडंसं सॉते करतोय, तर ह्याच्यामध्ये तेल फार तापवलं जात नाही. तर या जागी कोल्ड प्रेस्ड ऑइल्स तुम्ही अगदीच वापरू शकता. पण जेव्हा तळण्यासारखी प्रक्रिया तुम्हाला करायची की ज्याच्यामध्ये खूप जास्ती तापमान तुम्हाला लागणार आहे, तर तिथे तुम्ही डेफिनेटली कोल्ड प्रेसच्या ऐवजी रिफाईंड ऑइल्स वापरायला हवीत असं म्हणता येईल, कारण त्याचा स्मोक पॉईंट हायर आहे, जास्ती आहे. तसंच जर तुम्ही शेल्फ लाईफचा विचार केलात, म्हणजे किती टिकतं तेल, किती दिवस टिकतं, तर coldpressed oils जी आहेत त्याच्यावरती कुठलंच प्रोसेसिंग केलं नसल्यामुळे त्याचा टिकण्याचा कालावधी किंवा ती तेलं चांगलं राहण्याचा कालावधी हा पण कमी असतो, ती तेलं लवकर खराब होतात. त्यामुळे तुम्ही जर कोल्ड प्रेस्ड ऑइल्स वापरणार असाल तर ती थोडीच आणून लवकर संपवणं, ती जास्त तापमानाला न तापवणं ही काळजी तुम्हाला घ्यावी लागते. या उलट रिफाईंड ऑइल्सचं शेल्फ लाईफ चांगलं असतं, कारण त्यातले सगळ्याच इम्प्युरिटीज काढल्या, त्यातलं सगळंच घटक काढून टाकलेत, तर ते खराब लवकर होत नाही, जास्ती काळ टिकतं. हा त्याचा एक ॲडव्हान्टेज म्हणता येईल. पण शेवटी तुम्हाला हे सगळे ॲडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस एकमेकांबरोबर कम्पेअर करायचे आहेत आणि मग कन्क्लुजन काढायचं आहे. तर शेवटचा एक पॉईंट बघूयात आपण दोन्हीतला फरक, आणि तो पण खूप महत्त्वाचा आहे किंवा बऱ्याचदा तो डिटरमाइन करतो की तुम्ही कुठलं तेल वापरणार, तर तो म्हणजे त्याची किंमत. तर अर्थातच कोल्ड प्रेस्ड ऑइलची किंमत बरीच जास्त आहे, म्हणजे तुम्ही कम्पेअर करायला गेलात तर जवळपास एक तिप्पट चौपट सुद्धा किंमत आहे कोल्ड प्रेस्ड ऑइलची. कारण एकतर coldpressed oils ही खूप अजून बनवली जात नाहीत खूप जास्ती प्रमाणात किंवा बल्क प्रोडक्शन त्याचं खूप होत नाही. ते तयार करण्याची पद्धत थोडीशी म्हणजे किचकट आहे किंवा किचकटपेक्षा जरा टाइम कन्झ्युमिंग आहे, त्याला वेळ लागतो हे सगळं करायला, आणि त्यामुळे कदाचित कोल्ड प्रेस्ड ऑइलची किंमत जास्ती आहे. शिवाय कोल्ड प्रेस्ड ऑइल्समध्ये इम्प्युरिटीज कुठल्या नसतात, म्हणजे डायरेक्ट बऱ्याचदा आपण समोर बघून ते तेल आपल्यासमोर काढून घेऊ शकतो घाणीतनं, तर प्युअर जास्ती असतं असंही म्हणता येईल, पण त्यामुळे त्याची किंमत पण जास्ती असते. या उलट रिफाईंड ऑइल्स बऱ्याचदा खूप बल्कमध्ये बनवतात, मोठ्या मोठ्या कंपन्या बनवतात आणि त्यातनं जास्तीत जास्त मॅक्झिमम ऑइल बाहेर काढलं जातं त्या तेलबीमधनं, कारण की त्याच्यामध्ये तेल बाहेर काढण्यासाठी टेम्परेचर, केमिकल्स याचा वापर केला जातो, त्याच्यामुळे अगदी बऱ्याच अंशी तेल तेलबीमधनं बाहेर काढलं जातं आणि त्याला जास्ती प्रोडक्शन त्याच्यामुळे तेलाचं मिळतं आणि बल्कमध्ये केल्यामुळे त्याची किंमत पण कमी होते. पण मी तुम्हाला म्हणलं तसं की रिफाईंड ऑइल्समध्ये बऱ्याचदा इम्प्युरिटीज पण, इम्प्युरिटीजपेक्षा असं म्हणूया की त्याच्यामध्ये मिलावट किंवा भेसळ सापडते बऱ्याचदा. तर त्या मानाने कोल्ड प्रेस्ड ऑइल्समध्ये भेसळीचं प्रमाण कमी असतं आणि रिफाईंड ऑइल्समध्ये ते तुलनेनं बरंच जास्त असतं, पण किमतीमध्ये फरक हा निश्चित आहे. तर आता ह्या सगळ्याचा विचार तुम्ही जर का केला तर तब्येतीसाठी कुठलं चांगलं आहे किंवा रोजच्या वापरासाठी कुठलं चांगलं आहे, तर निश्चितच कोल्ड प्रेस्ड ऑइल्स किंवा जी घाणीची तेल आहेत ती चांगली आहेत. पण जर का तुम्ही विचार केलात की जास्त तापमानाला एखादा पदार्थ करायचा तर मग ठीक आहे, रिफाईंड ऑइल वापरायला कधीतरी हरकत नाही. आणि इन जनरलच तुम्हाला तेल कमी वापरायचं आहे. आपण जर का तेलाचं प्रमाण तुम्ही जर का खरंच तुमचं बघितलं किती वापरताय आणि जर तुम्ही ते जास्त वापरत असाल तर ते कमी केल्याने तुमची तशी तुमचं किंमत जी रेग्युलर लागणार आहेत किंवा पैसे जेवढे जाणार आहेत तेलाला ते तेवढेच जातील जरी तुम्ही घाणीचं तेल घेतलं किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल घेतलं तरी, कारण तुम्ही प्रमाण कमी करणार आहात. सो तुम्हाला डबल बेनिफिट मिळेल की तेलाचं प्रमाणही कमी होईल आणि तेलाचा प्रकार पण तुम्ही योग्य वापराल, जी प्रोसेसिंगची पद्धत आहे ती योग्य वापराल की तुम्हाला बरेच त्याचे आरोग्यासाठी फायदे होताना दिसतील. पण जी तेलं आता कोल्ड प्रेस मिळतच नाहीत, for example rice bran oil, ते नाही मिळत कोल्ड प्रेस, ते रिफाईंडच मिळतं आणि त्याचेही काही Health बेनिफिट्स आहेत, जसं की त्याच्यामध्ये ओरायझनॉल आहे जे कोलेस्ट्रॉल फ्रेंडली कॉम्पोनंट म्हणून ओळखलं जातं. मग अशा वेळेला एखादं पाऊच रिफाईंड तेलाचं आणायला हरकत नाही आणि कधीतरी ते वापरायला गरजेनुसार हरकत नाही. तर तुम्हाला मुळात त्यातले फरक कळले आणि त्याचा काय फायदा तोटा होतो हे कळलं की तुम्ही निश्चितच तेलाचा योग्य प्रकार वापराल याची मला खात्री आहे. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नवीन माहिती निश्चित मिळाली असेल. या अजूनही तुमचे काही प्रश्न असतील मनामध्ये तेलाबद्दल तर मला जरूर विचारा कमेंट्समध्ये. तेलावरती माझे आमच्या चॅनलवरती बरेच videos आहेत, कुठल्या तेलामध्ये कोलेस्ट्रॉल सगळ्यात जास्ती असतं किंवा कुठलं तेल स्वयंपाकासाठी योग्य आहे, तर हे व्हिडिओ तुम्ही जरूर आमच्या चॅनलवरती जाऊन बघा. तेलावरती मी यापुढेही अनेक videos बनवणार आहे, माझ्या नियोजनामध्ये आहेत. तर आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ असेच बघत राहा आणि असंच भेटत राहूयात आपण दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.